प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आदर्श भोजनविधीचे शास्त्र संकेत व शिष्ट संकेत. शास्त्रात भोजनविधीस अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. वास्तविक भोजन हे यज्ञकर्म आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म असे समजून अन्नग्रहण केल्यास भोजनाविषयीचा आदर वाढून त्यास आध्यात्मिक बैठक येते. त्यानुसार भोजनाच्या वेळी पालन करावयाचे काही शास्त्र संकेत शास्त्रामध्ये दिलेले आहेत. घराबाहेर असताना परिधान केलेली वस्त्रे घरी आल्यावर तशीच अंगावर ठेवून भोजन करणे हे आरोग्यदृष्ट्या हानिकारक आहे. त्यामुळे घरातील वस्त्र शक्यतो धूत वस्त्र नेसूनच भोजनास बसावे. गृहस्थांनी केवळ एक वस्त्र नेसून भोजन करू नये, तर अंगावर एखादे उपवस्त्र घ्यावे. शिंक, ठसका किंवा घाम आल्यावर उपवस्त्राचा उपयोग होतो. भोजनापूर्वी दोन्ही हात, दोन्ही पाय व तोंड ही 5 अंगे स्वच्छ धुवून चूळ भरावी. पाय ओले ठेवून भोजन करावे, पण निजताना पाय ओले असू नयेत असे शास्त्र सांगते. केवळ स्वतःसाठी राखून ठेवलेल्या स्वच्छ वस्त्रानेच ओले हात पुसावेत, नाहीपेक्षा ते तसेच सुकू द्यावेत. कारण अनेकांचा हस्तस्पर्श झालेल्या वस्त्राने हात पुसल्यास ते पुन्हा मलिन होण्याची शक्यता असते. आपल्या संस्कृतीनुसार भोजन करताना बैठकीसाठी नित्य आसन घालून भोजनपात्र उच्चस्थानी मांडणे आवश्यक असते. बैठकीसाठी पाट वापरणे झाल्यास ते पुरेशा लांबी रुंदीचे असावेत. भोजनपात्र ठेवण्यासाठी असलेला पाट किमान 2 बोटे उंच असावा. आपल्या आसनापेक्षा अधिक उच्च स्थानावर अन्नाचे ताट ठेवून अन्नसेवन केल्यामुळे खऱ्या अर्थाने ते यज्ञकर्मच ठरते. परंतु या आधारे भोजनासाठी टेबल खुर्चीचा उपयोग करणे हे मात्र योग्य नाही. कारण खुर्चीवर बसून भोजन करताना भोजनासाठी आवश्यक ती बैठक तर सिद्ध होत नाहीच, पण एकदा का खुर्चीची सवय जडली तर नंतर नंतर जमिनीवर 5 मिनिटे देखील मांडी घालून बसणे ही शिक्षा वाटते. टेबलवर भोजन करताना आपले पाय खाली मोकळे सोडणे भाग पडते. त्यावेळी पोटातील पचनेंद्रियावर अनिष्ट परिणाम होऊन पुढे पुढे अनेक उदरविकार निर्माण होऊ शकतात. तशातही टेबलवर भोजन करणे अटळ असल्यास खुर्चीवर का होईना पण व्यवस्थित मांडी घालून बसावे. भोजनाच्या वेळी आपले मुख पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. भोजनास बसण्यापूर्वी आपले मुख दक्षिण दिशेस किंवा उपदिशेस होत नाही ना हे अवश्य पाहावे. कारण उपदिशेस तसेच दक्षिण दिशेस मुख करून भोजन करणे हे निषिद्ध मानले जाते. भोजन हे यज्ञकर्म असल्यामुळे शिरोभूषण म्हणजे टोपी व पादत्राण घालून भोजन करू नये. हा नियम घरामध्ये पाळणे सहज शक्य आहे, पण विशेष प्रसंगी घराबाहेर भोजन करतानाही या नियमाचे कटाक्षाने पालन करावे.
पंक्ती भोजनाच्या वेळी एकमेकास स्पर्श होईल एवढ्या जवळ बसू नये. अंधारामध्ये, आकाशाच्या खाली, मंदिरात, सूर्यचंद्रग्रहण समयी, ऐन मध्यरात्री, टळटळीत मध्यान्ही, फुटक्या पात्रामध्ये, ओले वस्त्र नेसून, उभे राहून, पलंगावर बसून, चर्मासनावर बसून किंवा चामड्याच्या वस्तू जवळ बाळगून, जमिनीवर आडवे पडून, जमिनीवर आसन न घेता एकाच आसनावर अनेकांनी तसेच हातावर अन्न घेऊन भोजन करू नये. काम करून अत्यंत थकवा आलेला असेल व भोजनाची तीव्र इच्छा असेल तरीही लगोलग भोजन करू नये, तर थोडा वेळ स्वस्थ होऊनच मग भोजन करावे. शास्त्रदृष्ट्या धर्मकार्यासाठी लोखंड हा सर्वात निकृष्ट धातू मानला जातो. त्यामुळे निदान देवकार्य, पितृकार्य व यज्ञकार्य इत्यादी प्रसंगी तरी त्याचा वापर कटाक्षाने टाळावा. भोजन हे एका अर्थाने यज्ञकर्म असल्यामुळे भोजनासाठी शक्यतो लोखंडाचे, स्टेनलेस स्टीलचे पात्र घेऊ नये. ज्यांना खऱ्या अर्थाने शास्त्राज्ञेचे पालन करावयाचे आहे त्यांनी आपापल्या परिस्थितीनुसार सुवर्ण, रजत किंवा कांस्य अशा पात्रातून भोजन करावे. शास्त्रदृष्ट्या गृहस्थांसाठी कांस्य पात्र विशेष प्रशस्त असून ज्याचे त्यानेच ते वापरावे. म्हणजे एकाचे पात्र दुसऱ्यासाठी वापरू नये. त्याखेरीज केळी, कुडा, मोहाचा वृक्ष, जांभूळ, फणस, आंबा, चाफा, उंबर इत्यादिकांच्या पानांपासून तयार केलेल्या पत्रावळीवर भोजन करणे हे देखील सर्वांसाठी प्रशस्त ठरते. रुई, पिंपळ, वड या वृक्षांच्या पानांपासून तयार केलेल्या पत्रावळी मात्र सर्वथैव निषिद्ध होत. तसेच पळसाच्या पत्रावळीवर केवळ संन्याशी व ब्रह्मचारी यांच्यासाठीच विहित असून गृहस्थाश्रमीयांसाठी त्या निषिद्ध आहेत. भोजनपात्राविषयीची उपरोक्त नियमावली सध्याच्या काळात सोयीची ठरेलच असे नाही. तथापि ती आपणास ज्ञात असेल व शक्य असेल तेव्हा तेव्हा, उदाहरणार्थ श्रावण महिन्यात, व्रतपूजेच्या वेळी, श्राद्धसमयी, धर्मकार्यप्रसंगी, अतिथी भोजनप्रसंगी तिचे पालन कटाक्षाने करणे हे प्रत्येकाचे आद्य कर्तव्य ठरते. भोजनासंदर्भातील पुढील संकेत विशेष करून लक्षात ठेवावेत. 1. भांडणतंटा चालू असताना भोजन करू नये आणि व्यत्यासाने जेवताना भांडणतंटा, वादावादी करू नये. तसेच दळप कांडप चालू असताना किंवा यंत्राच्या खडखडाटात भोजन करण्याचे शक्यतो टाळावे. भोजनसमयी एखाद्याची मृत्यूवार्ता कानावर आल्यास किंवा बीभत्स प्रसंगाचे दर्शन घडल्यास त्यानंतर पुढील भोजन करू नये.
2. आपण भोजन करत असताना आपल्या नकळत एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीची अन्नावर नजर गेली असता दृष्टीदोष उद्भवतो. त्यामुळे शक्यतो असा प्रसंग उद्भवू नये अशी खबरदारी घ्यावी. घरी भोजन करताना बाह्य संपर्क होत असेल तर भोजनाच्या वेळी दारे खिडक्या पडद्याने बंद कराव्यात. तथापि भोजनसमयी समोर उपस्थित झालेली व्यक्ती अभुक्त म्हणजे न जेवलेली व भुकेलेली आहे असे लक्षात आले तर त्या व्यक्तीस भोजन दिल्याखेरीज स्वतः अन्न सेवन करू नये. या बाबतीत दुसऱ्याच्या भोजनसमयी तेथे उपस्थित राहावे लागल्यास भोजनकर्त्या व्यक्तीस आपला उपसर्ग होणार नाही याची खबरदारी उपस्थित व्यक्तीने घ्यावी. 3. भोजनामध्ये तुपाचा समावेश अवश्य असावा, कारण तुपामुळे अन्नशुद्धी होते. 4. भोजनसमयी कधीही पंक्तिप्रपंच करू नये. पंक्तिप्रपंच म्हणजे जवळच्या आणि मर्जीतील व्यक्तींना चांगले चुंगले व निवडक अन्न वाढून अन्य प्रकारचे अन्न इतरांना वाढणे होय. शास्त्रदृष्ट्या हा प्रायश्चित्तार्ह दोष मानलेला आहे. 5. भोजन करताना वायफळ संभाषण करू नये, कारण संभाषण करत भोजन केल्यास उदरपोकळीत अतिरिक्त हवा जाऊन वायुदोष उद्भवतो. तसेच त्यावेळी अन्नकण बाहेर उडण्याची शक्यता असते. भोजन करताना हातात घेतलेला घास अर्धवट तोडून खाणे हा शास्त्रदृष्ट्या मोठा दोष आहे. यास्तव जेवताना लहान लहान घास करून अन्न खावे. 6. अन्न अत्युष्ण असल्यास त्यावर फुंकर घालू नये, तर थोड्या अवधीनंतर ते पुरेसे निवल्यानंतर त्याचे सेवन करावे. विशेषतः लहान मुलांना पेज पाजताना व जेवण भरवताना हा नियम कटाक्षाने पाळावा, कारण फुंकर घातल्यामुळे अन्न उष्टे होत असते. 7. कोणताही पदार्थ वाढताना वाढप करणाऱ्या व्यक्तीने आपल्या डाव्या हाताने तो दुसऱ्याला वाढू नये. त्याचप्रमाणे भोजन करणाऱ्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीस वाढप करू नये, त्यामुळे उच्छिष्टान्न सेवन केल्याचा दोष होतो. 8. मौन धारण करून व शांत व संतुष्ट चित्ताने भोजन करावे. विकारवश अवस्थेत भोजन करू नये, कारण त्यामुळे अन्नरस दूषित होऊन त्याचा आपल्या प्रकृतीवर अनिष्ट परिणाम होतो. 9. रात्री भरपेट भोजन करू नये. भोजनाचे शिष्ट संकेत. भोजनाच्या बाबतीत 3 प्रकारच्या व्यक्ती उपद्रवी मानल्या जातात.
पहिल्या प्रकारास आदिकंटक म्हणतात. भोजनपात्रात अन्नपदार्थ वाढून झाल्यावर अनेकदा हाक मारूनही जी व्यक्ती भोजनस्थानावर उपस्थित होत नाही, तसेच जी व्यक्ती अन्य व्यक्तींना भोजनासाठी प्रतीक्षा करावयास लावते ती आदिकंटक ठरते. यास्तव भोजनपात्रात वाढप चालू होण्यापूर्वी आसनस्थ होणे हा आदर्श शिष्टाचार ठरतो. दुसऱ्या प्रकारास मध्यकंटक म्हणतात. भोजन चालू असताना पाण्याची पात्रे लवणणे, मोठमोठ्याने खोकणे, शिंकणे, अधोवायू सोडणे, उजव्या हाताने हातवारे करत बोलणे, तोंडातील अन्नकण दुसऱ्याच्या पात्रात उडतील अशा पद्धतीने बोलणे, दातात अडकलेले अन्नकण सर्वांसमोर टोकरत राहणे, जेवताना मचमच आवाज करणे, दुसऱ्याच्या ताटाकडे किंवा चेहऱ्याकडे न्याहाळणे, नाक कानात बोटे घालणे, अन्नधान्याच्या बाजारभावांची चर्चा करणे, अन्नाची निंदा करणे, अन्नपाक करणाऱ्याचे दोष दाखवणे इत्यादी गोष्ट करणारा निंदेस पात्र ठरून मध्यकंटक ठरतो. तिसऱ्या प्रकारास अंत्यकंटक म्हणतात. इतरांचे भोजन पूर्ण होण्यापूर्वी उठणे, पंक्तीतून उजवा हात हलवत जाणे, इतरांचे भोजन झाले तरी स्वतः दिरंगाई करत स्वस्थपणे जेवत राहणे या गोष्टी करणाऱ्यास अंत्यकंटकत्व प्राप्त होते. म्हणून या सर्व गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. भोजनसमयी उपरोक्त शास्त्र संकेतांचे व शिष्ट संकेतांचे पालन केल्यास ते भोजन आदर्श व दिव्य यज्ञकर्म ठरते. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, तसेच कमेंट करायलाही विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.